तळोद्यात बिबट्याची दहशत कायम, एक बिबट्या जेरबंद, बछड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. तळोदा तालुक्यातील सरदार नगर येथे काल वनविभागाला एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले असले तरी परिसरात बिबट्यांचे वारंवार होणारे दर्शन आणि नुकतेच बिबट्याचे बछडे आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. यामुळे रात्रीच्या वेळी शेतात पिकांना पाणी देण्यासाठी जाणेही धोक्याचे बनले असून शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांनी वनविभागाकडे ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून तळोदा तालुक्यात बिबट्यांचा वावर वाढला असून या नरभक्षक प्राण्यांनी पाळीव प्राणी आणि माणसांवरही हल्ले केले आहेत. गेल्या महिन्यात गणेश बुधावल येथे ललिताबाई अशोक पाडवी वय पंचेचाळीस आणि सरदार नगर येथे दीपमाला नरसिंग तडवी वय दहा या दोन निष्पाप बालकांचा बळी बिबट्याने घेतला होता. या घटनांमुळे परिसरात भीतीचे सावट पसरले आहे. दोन दिवसांपूर्वी सरदारनगर येथील भिक्या पाडवी पावरा यांच्या शेतात बिबट्याची पिल्ले आढळून आल्याने नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर वनविभागाने पिंजरा लावला होता आणि मंगळवारी पहाटे याच पिंजऱ्यात एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले. परंतु तालुक्यातील इतर भागांमध्येही बिबट्यांचा वावर असल्याने नागरिकांमधील भीती कमी झालेली नाही. उन्हाळ्यामुळे पिकांना पाण्याची नितांत गरज आहे आणि शेतीला रात्रीच्या वेळी वीज पुरवठा होत असल्याने शेतकऱ्यांना रात्री पाणी देण्यासाठी जावे लागते. अशा परिस्थितीत बिबट्याच्या हल्ल्याची भीती असल्याने पिके वाचवायची की आपला जीव, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे, असे माजी पंचायत समिती सदस्य दाजा पावरा यांनी सांगितले. दरम्यान वनविभागाकडून बिबट्यांना जेरबंद केले जात असले तरी त्यांची वारंवार होणारी उपस्थिती नागरिकांमध्ये संशय निर्माण करत आहे. पकडलेल्या बिबट्यांना जवळपासच सोडले जातात की काय, किंवा गुजरात राज्यातून येथे बिबटे सोडले जातात का, अशा शंका नागरिक व्यक्त करत असून यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. वनविभागाने तातडीने प्रभावी उपाययोजना करून नागरिकांमधील भीती दूर करावी, अशी मागणी जोर धरत आहे.